नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत पार्टीवेअर batawa किंवा याची पर्स. तर बघा, याची लांबी आहे 10 इंच आणि रुंदी आहे 10.5 इंच. तर मी इथे साडीचाच कपडा कट करून घेतलेला आहे. हे 4 कपडे आहेत, म्हणजे हे 2 डिझाईनचे कपडे आलेले आहेत साडीचे आणि हे 2 कपडे आपण अस्तरसाठी म्हणून कटिंग केलेले आहेत साडीचे. तर जुन्या साडीचा रियूज आपण इथे करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. 2 डिझाईनचे कापड आलेले आहे, ते मी अशा पद्धतीने ठेवून घेत आहे एकावर एक. आपण इथे राऊंड शेप देऊन घेत आहोत, अंदाजेच देऊन घ्यायचा आहे. तर बघा, अशा पद्धतीने मी थोडासा राऊंड शेप देऊन घेतलेला आहे. ठीक आहे, आता यातला एक पार्ट आपण बाजूला करून घेत आहोत आणि एका पार्टवरती मी तुम्हाला दाखवत आहे अस्तर कसे जोडायचे ते. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण हे अस्तर उलटे ठेवून घेत आहोत आणि यावरतीच आपल्याला स्टिचिंग करून घ्यायची आहे. तर ज्या कोणी ताई मला म्हणजे रेग्युलर माझे व्हिडिओ बघतात त्यांना कळालंच असेल की मी या साडीपासून या अगोदर पण 2 व्हिडिओ बनवलेले आहेत, म्हणजे 2 पर्स, पिशव्या, हँडबॅग, टिफिन बॅग बनवलेले आहेत. जर कोणी नवीन असेल तर त्यांनी ते अगोदरचे व्हिडिओ नसेल बघितले तर नक्की बघा. मी या अगोदर बनवलेले sling bag, travelling bag, purse, pouch, zipper pouch, doormat सर्व व्हिडिओ तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण हे स्टिच करून घेतल्याच्या नंतर आपल्याला वरतून 1 इंचावरती एक मार्क करून घ्यायचे आहे. जिकडनं आपण स्टिचिंग करून घेतलेली आहे त्या साईडने 1 इंचावरती एक मार्क करून घेत आहे आणि अजून 1 इंच खाली अजून एक आपण मार्क करून घेत आहोत. ठीक आहे, तर अशा पद्धतीने मी 1-1 इंचावरती मार्क करून घेत आहे आणि तिथे आपण एक लाईन ड्रॉ करून घेत आहोत, म्हणजे दोनही साईडने 1-1 इंचावर. ठीक आहे, अशा पद्धतीने मी मार्क करून घेतलेले आहे, तुम्हाला दिसतच असेल, जवळून पण दाखवत आहे. यावरतीच आपण स्टिच करून घेत आहोत. ह्या ज्या 2 लाईन आपण ड्रॉ केलेल्या आहेत सेम त्यावरतीच आपल्याला स्टिचिंग करून घ्यायची आहे.
तर बघा मैत्रिणींनो, जे आपली राईट साईड आहे ती आपण एकमेकांच्या म्हणजे समोरासमोर ठेवलेली आहे आणि अस्तरच्या बाजूने आपण स्टिचिंग करून घेत आहोत. मी यावरती डबल टिप मारून घेतलेली आहे. आता आपण हा कपडा पलटी मारून घेत आहोत, म्हणजेच की फ्रंट साईडला टर्न करून घेत आहोत. तर बघा अशा पद्धतीने आपण हा टर्न करून घेतलेला आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथे जे आपण 1 इंचाची हे ठेवून स्टिचिंग केलेली होती तिथे आपल्याला थोडासा कैचीने कट देऊन घ्यायचा आहे. हे कपडा मी वरती धरलेला आहे, म्हणजे आतल्या कपड्याला कट नाही झाला पाहिजे. इथेच आपल्याला थोडासा कैचीने कट देऊन घ्यायचा आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने बघा मी खालच्या कपड्याला अजिबात कात्री लागून नाही दिलेली, फक्त वरच्याच कपड्याला आपण थोडंसं कैचीने होल पाडून घेतलेला आहे इथे. सेम तसंच दुसऱ्या बाजूने पण आपण असंच थोडासा हा कपडा वरती धरणार आहोत, आतल्या साईडचा कपडा आणि वरच्या साईडला आपण थोडंसं होल पाडून घेत आहोत, जसं सेम याला पाडलं त्याच पद्धतीने. ठीक आहे, अशा पद्धतीने दुसऱ्या बाजूने पण सेम त्याच पद्धतीने आपण इथे होल पाडून तिने आपण हे होल पाडून घेतलेले आहे. तुम्हाला मी एकदम जवळून पण दाखवत आहे. ठीक आहे, तर यानंतर मैत्रिणींनो मी इथे रेडीमेड नॉड घेतलेली आहे, म्हणजे रेडीमेड नाडी, त्याचं माप मी तुम्हाला मोजून दाखवत आहे किती लांबीची घेतली आहे. तर ही मी घेतली आहे 33 इंच लांबीच्या 2 नाड्या घेतलेल्या आहेत रेडीमेड. तुम्ही हवं तर कापडी नॉड पण बनवू शकता. ते अशा पद्धतीने आपल्याला सेफ्टी पिनमध्ये घालायचे आहे आणि जिथून आपण हे होल पाडलेला आहे बरोबर आपल्याला तिथून ही अशी ओवून घ्यायची आहे, व्यवस्थित ओवून घ्यायची आहे. तसेच मी या अगोदर पण या साडीपासून 2 व्हिडिओ बनवलेले आहे, एक टिफिन बॅग आहे, एक शॉपिंग बॅग आहे, ते पण तुम्ही नसेल बघितले तर नक्की बघा. ठीक आहे, अशा पद्धतीने बाहेर काढल्याच्या नंतर पुन्हा इकडनं जे होल केलेलं आहे आपण त्या होलमध्ये ही घालून घ्यायची आहे. तर बघा इथून बाहेर काढली आणि इथे जे होल केलेलं होतं आपण त्यामधून ती पुन्हा घालून घेतलेली आहे. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपण ही पूर्ण नॉड बाहेर काढून घेतलेली आहे. आता ती मध्ये जाऊ नये म्हणून आपण इथे अगोदर थोडीशी एक कच्ची गाठ पण बांधून घेणार आहोत. तर बघा अशा पद्धतीने आपली एका साईडने ती बंद बाजू आलेली आहे. थोडीशी मी इथे कच्ची गाठ बांधून घेत आहे, म्हणजे जेणेकरून आपण ही दुसरी नाडी होताना ती मध्ये जाऊ नये. नंतर पुन्हा ही दुसरी जी नॉड घेतलेली आहे आपण, तिला पण आपण सेम अशा पद्धतीने सेफ्टी पिनच्या सहाय्याने ओवून घेणार आहोत. ही नाडी आपण इकडनं घातली होती, आता सेम आपल्याला ह्या साईडने ही नॉट घालून घ्यायची आहे. म्हणजे अगोदर आपण सुरुवातीला ह्या भागाकडून ओवून घेतली होती, आता आपण जिकडनं असा बंद भाग आलेला आहे ह्या नॉटचा त्या साईडने आपण ही नॉट ओवून घेत आहोत. जशी ती ओवली होती सेम त्याच पद्धतीने. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ही batawa, पार्टीवेअर batawa किंवा मग संक्रांतीसाठी वाण म्हणून पण तुम्ही हे देऊ शकता. तर बघा अशा पद्धतीने इथून बाहेर काढलेली आहे. ठीक आहे, आणि त्यानंतर पुन्हा इथे जे होल आहे त्यामधून आपण ही ओवून घेत आहोत. ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि तुम्हाला व्हिडिओमधलं काहीही आवडलं असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आणि पूर्ण दुसऱ्या भागाकडून आपल्याला ही बाहेर काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपली ही ह्या भागाकडून इकडनं ओपन झालेली आहे. आता हिची पण पिन आपण काढून घेत आहोत. ठीक आहे, आणि ही गाठ आपण सोडून घेत आहोत आता. तर बघा ह्या बाजूने बंद बाजू आलेली आहे ह्या नॉटची, आणि इकडनं ह्या बाजूची बंद आली आहे आणि इकडच्या साईडने ही ओपन आलेली आहे. ती अशी ओढल्यानंतर आपल्याला ती अशा पद्धतीने तयार होणार आहे आपला batawa. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला इथे लटकन पण लावायचे आहे. तर ते लटकन पण फॅब्रिकचेच मी बनवणार आहे आणि ते पण अगदी सोप्या पद्धतीने दाखवत आहे. तर चला आता आपण लटकन कसे बनवायचे ते बघूयात. नंतर मी इथे साडीचाच कपडा कट करून घेतलेला आहे. हा विदाऊट मेजरमेंट आहे. तुम्ही अंदाजे 4 बाय 4 इंचाचा कपडा पण इथे म्हणजे कटिंग करून घेऊ शकता. तर बघा मी चौकोनी कपडा कट करून घेत आहे. तुम्ही अंदाजे 4-4.5 इंच रुंदीचा घेऊ शकता. आपल्याला फोल्ड करून घ्यायचे आहे, म्हणजे आपल्याला इथे फॅब्रिकचेच लटकन तयार करायचे आहेत त्यासाठी. ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि हे दोन्ही पण मी बंद म्हणजे एकत्रित घेत आहे आणि अशा पद्धतीने आपण ते ठेवून घेत आहोत. ठीक आहे, आणि पुन्हा एक फोल्ड करून घेत आहोत. एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवत आहे अशा पद्धतीने. आणि यावरतीच आपल्याला स्टिचिंग करून घ्यायचे आहे व्यवस्थित. तर बघा अशा पद्धतीने मी स्टिचिंग करून घेतली आहे आणि एक्स्ट्राचा जो पार्ट असेल तो आपण कटिंग करून घेत आहोत आणि पुन्हा डबल टिप पण मारून घेत आहे. तर बघा अशा पद्धतीने मी यावरती डबल स्टिच करून घेतलेली आहे. आता आपण हा कपडा पलटी मारून घेत आहोत. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपलं हे खूप सुंदर असं हे फॅब्रिकचं लटकन पण बनवून तयार झालेलं आहे. तर सेम त्याच पद्धतीने आपण दुसऱ्या बाजूने पण असंच लटकन तयार करून घेत आहोत.
दोन्ही पण फॅब्रिकचे लटकन बनवून घेतलेले आहेत, ते अशा पद्धतीने दिसत आहे. आता यानंतर आपण हँडलसाठी पण ही रेडीमेड नॉडच लावून घेणार आहे मी आणि व्यवस्थित अशी स्टिचिंग करून घेते आणि मग तुम्हाला पुढे दाखवते. ठीक आहे मैत्रिणींनो, मी अशा पद्धतीने ही नॉड पण आतमधून स्टिच करून घेतलेली आहे आणि त्यावरती 2 ते 3 टिपा मारून हे हँडल पण तयार केले आहे आणि अशा पद्धतीने ओढल्याच्या नंतर आपला हा batawa अशा पद्धतीने दिसणार आहे आणि खूप सुंदर असा आपला हा batawa बनून तयार झालेला आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि हा batawa कसा वाटला, ही तर पोटली बॅग कशी वाटली ते पण संक्रांतीसाठी वाण म्हणून पण तुम्ही हा देऊ शकता आणि त्याचबरोबर हे फॅब्रिक लटकन पण तुम्हाला कसे वाटले ते पण सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून आभार. तर बघा, ही आहे आपली बॅक साईड आणि बॅक साईडने पण तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा आपला या बटव्याचा लुक आलेला आहे. तुमच्याकडे जर वेगळं डिझायनर कापड असेल तर त्याचा पण तुम्ही इथे batawa बनवू शकता. अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला या बटव्याची पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं अगदी मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. तर बघा, तुम्ही यामध्ये मेकअपचं सामान, काही गॉगल वगैरे तुमचं जे काही ऑदर सामान असेल ते पण तुम्ही यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता. आणि खूप मोठा स्पेस आहे यामध्ये. मी तुम्हाला इथे काहीच सामान ठेवून दाखवलेलं आहे आणि अजून पण खूप मोठा स्पेस शिल्लक आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपला हा पोटली बॅग किंवा batawa, डिझायनर पार्टीवेअर batawa बनवून तयार झालेला आहे. Bye bye.